नमस्कार, मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आपणा सर्वांना होळीच्या व धुलिवंदनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर होळी कधी आहे, शुभ मुहूर्त काय, तारीख कोणती, त्याचबरोबर होळीचे महत्त्व हे सर्व आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहण्यास मिळणार आहे. तर व्हिडिओ नक्की पहा. होळी हा भारतातील एक प्रमुख सण आहे. होळी म्हणजे रंग, आनंद आणि भक्ती यांचा संगम मानला जातो. रंगपंचमीच्या एक दिवस अगोदर म्हणजे आधी होलिका दहन केले जाते, ज्यास छोटी होळी किंवा होलिका पूजन असेही म्हणतात. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करण्याचा दिवस म्हणून होळी साजरी केली जाते. होलिका दहन म्हणजे नकारात्मकता, अहंकार आणि वाईट विचाराचे दहन करून नवे सकारात्मक जीवन सुरू करण्याचे प्रतीक देखील मानले जाते. तर चला आपण होळीची तारीख त्याचबरोबर मुहूर्त जाणून घेऊया. हिंदू धर्मशास्त्रानुसार फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होळीचा सण साजरा केला जातो. होळीच्या दिवशी रंगाची उधळण केली जाते. तसेच होलिका दहनाच्या दिवशी मनातील सगळी जळमट दूर सारून नवीन वाटचालीस सुरुवात करतात. म्हणजे वाईटावर चांगल्याचे प्रतीक म्हणून होळी या सणाकडे पाहिले जाते. यावर्षी पंचांगानुसार तेरा मार्च दोन हजार पंचवीसला रात्री अकरा वाजून सव्वीस वाजल्यापासून ते रात्री बारा वाजून तीस वाजेपर्यंत पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे. या दिवशी घरातून एक नारळ हातात धरून शेंडी बाहेर असेल असाच हातात धरावा. तसेच तो नारळ संपूर्ण घरात फिरवून होळीच्या दहनाच्या मुहूर्तावर अग्नीत अर्पण करावा. आमच्याकडे प्रत्येक वर्षी अशा पद्धतीने होळी साजरी केली जाते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण होळीच्या या कार्यामध्ये म्हणजे जे होळीचे दहन असते त्यावेळेला सर्वजण हजर असतात आणि सर्वजण मिळून चाळीतील लोक होळी हा सण साजरा करतात. तर होळीची तारीख त्याचबरोबर मुहूर्त याबद्दल तुम्हाला माहिती कळलीच असेल. तर होळीबद्दल थोडेफार आपण होळीचे महत्त्व त्याचबरोबर त्यापासून कोणते लाभ होतात हे पाहणार आहोत. नंबर एक, नकारात्मकता नष्ट होते. होलिका दहनामुळे जीवनातील वाईट शक्तीचा नाश होतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते.
नंबर दोन, आरोग्य सुधारते. होळीच्या अग्नीत अर्पण करण्यात येणारे गहू, हरभरे आणि औषधी पदार्थ हवेत शुद्धता निर्माण करतात. कुटुंबात आनंद आणि एकता येते. होळी हा रंगाचा आणि लोकांना एकत्र आणण्याचा सण आहे. त्यामुळे कौटुंबिक आणि सामाजिक नाती घट्ट होतात. नंबर चार, धार्मिक आणि आध्यात्मिक लाभ मिळतात. होळीची पूजा केल्याने पापाचा नाश होतो आणि ईश्वराची कृपा प्राप्त होते असे म्हणतात. नंबर पाच, शेती आणि उत्पादनासाठी शुभ काळाची सुरुवात. होळीच्या दिवशी गव्हाच्या लोंब्या होळीमध्ये अर्पण केल्या जातात. यामुळे चांगले पीक आणि समृद्धी मिळते. तर ही माहिती तुम्हाला आवडली का? होळीबद्दल थोडक्यात माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर प्रत्येक वर्षी आमच्याकडे अशा पद्धतीने होळी साजरी केली जाते. तर हा जो होळीचा व्हिडिओ आहे तो माझ्याकडे गेल्या वर्षीचा होता, त्याच्यावरतीच मी तुम्हाला होळीची पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या चॅनलवरती लवकरच होळीचा त्याचबरोबर धुलिवंदनचाही व्हिडिओ येईल, तो नक्की पहा. त्याचबरोबर आपल्या दिपाली किचन स्वाद व अस्सल मराठी कॉर्नर या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा आपणा सर्वांना होळीच्या व धुलिवंदनच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर.